कराड तहसील कार्यालयातून दाखले वितरणाचा उच्चांक. 4 महिन्यात तब्बल 27,504 विविध दाखल्यांचे वितरण, विद्यार्थी व पालकांमधून समाधान. सध्या दहावी, 12वी, पदवी तसेच पदव्युत्तर शिक्षणासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाल्या असल्याकारणाने कराड तालुक्यामध्ये विविध दाखल्यांसाठी विद्यार्थ्यांचे सेतू सुविधा केंद्र व कराड तालुक्यातील 47 महाई सेवा केंद्रमध्ये अर्ज प्राप्त झाले होते. कराड तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर दाखल्यांची आवक झाली असल्याने सदरचे दाखले वितरित करण्याचे काम आव्हानात्मक होते. अशा परिस्थितीत प्रांताधिकारी अतुल मेहत्रे, तहसीलदार विजय पवार व संबंधित सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी मोहीम स्वरूपात रात्रंदिवस दाखले तपासणीचे कामकाज करून जास्तीत जास्त दाखले वितरित केले आहेत. या वितरित करण्यात आलेल्या दाखल्यांची संख्या 4 महिन्यात तब्बल 27,504 इतकी आहे. कराड तालुक्यातील विद्यार्थी, पालक तसेच विविध परीक्षेसाठी अर्ज भरणारे उमेदवार यांना कराड तहसील कार्यालयात कोणत्याही प्रकारच्या दाखल्यासाठी काही अडचण आल्यास त्यांनी निवासी नायब तहसीलदार बाबुराव राठोड यांच्याशी संपर्क साधावा, असे आवाहन प्रांताधिकारी अतुल मेहत्रे यांनी केले आहे. दरम्यान विद्यार्थ्यांच्या दाखल्याच्या अडचणी दूर केल्याबद्दल पालक व विद्यार्थ्यांमधून समाधान व्यक्त होत आहे. SPoriginative Sunil Parit, Karad.